मित्रांनो, Bigg Boss मराठीच्या आजच्या एपिसोडमध्ये आपल्याला घरामध्ये काय Aariya जाधवची डबल एकदा Entry बघायला मिळणार आहे. हा मित्रांनो, नक्की काय होणार आहे या व्हिडिओमध्ये समधी माहिती देणार आहोत. यासाठी एक व्हिडिओला लाईक आणि चॅनलला एक सबस्क्राईब करा. तर बघा मित्रांनो, आजच्या एपिसोडमध्ये तुम्ही पाहिले असेल ज्या प्रकारे इथं Aariyaचं इव्हिक्शन केले आहे ना, ते पब्लिकला इथं कदाचित पटना गेले. इथं प्रेक्षक नाही काय बिग बॉसवर फार भडकलेले आहेत. आणि मित्रांनो, जे इव्हिक्शन झालं ना Aariyaचे, ते फार शॉकिंग इव्हिक्शन होता. यासाठी मित्रांनो प्रेक्षक नाही काय फार जास्त भडकले आहे. आता नाही का बिग बॉसनं लई मोठा इथं निर्णय घेतला आणि आपल्या निर्णय नाही का इथं चेंज करावर आलेले आहेत. हा मित्रांनो, जी मोठी अपडेट समोर आलेली नाही, यांचे म्हणणं आहे की Aariya जाधवची आम्हाला आजच्या एपिसोडमध्ये डबल Entry बघायला मिळू शकते. हा मित्रांनो, हे लगभग कन्फर्म नाही, मात्र ये समजा की लगभग कन्फर्म पण असू शकते, कारण की जे अपडेट ते आतापर्यंत दिलेत ना ते सगळे अपडेट खरं होते. यासाठी मित्रांनो Aariya जाधवला नाही का या बारीमध्ये आजच्या एपिसोडमध्ये इथं कन्फेशन रूममध्ये बोलून इथं सगळ्या सदस्याला मोठा झटका देणार आहेत. प्रेक्षकाची आता फक्त एकच डिमांड आहे की काही पण करून Aariyaला बॅक करा, याने की डबल एकदा घरामध्ये आणा. मित्रांनो, जेव्हा Aariya घराच्या बाहेर निघाली ना तेव्हापासून प्रेक्षक नाही काय ट्विटरवर, सोशल मीडियावर Aariyaचे ट्रेंड चालू केले आहेत. यासाठी बिग बॉसवर आता फार मोठा प्रेशर आले. यासाठी मित्रांनो आजच्या एपिसोडमध्ये बहुतेक आम्हाला Aariyaला डबल एकदा.